नमस्कार. ठरला तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अस्मिता तिच्या आईजवळ काय बनवलं आहे म्हणून विचारायला किचनमध्ये जाते. त्यावेळेला तिला खूप सुंदर असा वास येत असतो आणि काय बनवलं आहे विचारलं, आई सांगते पालकाची भाजी बनवली आहे, तुला काही वेगळं खायचं असेल तर सांग. तर ती म्हणते नाही गाई, बघ ना इतका सुंदर वास येतोय ना, मी त्या वासाच्या ओघाने इकडे आले. माझं बाळ ना एकदम सायलीसारखं होणार बहुतेक, सायली मामीसारखं हुशार आणि खायला पण. इकडे ती सांगू लागते की मी आज एक गमतीशीर गोष्ट पाहिली, ती म्हणजे जेव्हा सायली मोबाईलमध्ये बघत होती, अर्जुनने एक मेसेज केला होता की तुझ्यासाठी सरप्राईज घेऊन येतोय. आता अर्जुन आला आहे, अर्जुन मग विचारतो माझी बायको कुठे आहे. त्यावेळेला अस्मिता सांगते ती रूममध्ये गेली आहे. मग तोही घाई गडबडीने लगेच रूममध्ये जातो, रूमचा दरवाजा बंद करतो आणि सरप्राईज आणलं आहे दाखवा मला असं म्हणत तिथे सायली त्याच्याशी भांडू लागते, मला लवकर द्या लवकर द्या. आणि ह्या दोघांमधल्या गप्पा ऐकायला मुद्दामच तिथे अस्मिता हे गेलेली असते. दोघांच्या गप्पा बाहेरनं ती ऐकत असते. गेस कर मी तुझ्यासाठी काय आणलं असेल, तर ती म्हणते नाही सांगता येत. मग तो तिला काढून देतो, अय्या चिंच आणि बोरं, अशी जोरात अशी आनंदाने ती बोलते आणि तिचं बोलणं इकडे अस्मिता ऐकत असते. मला खूप खाऊशी झाल्या होत्या चिंचा आणि लग बघीने ते सगळं खोलते, लगेच चिंच काढते, तोंडात घालते, आनंद घेऊ लागते, त्या चिंचेचा आस्वाद घेत असते. इतकी छान दिसत असते त्यावेळेला सायली. अर्जुन तिच्याकडे एकटक पाहत असतो. बायको तुला चिंच खावीशी वाटली होती म्हणून तुझ्यासाठी चिंच घेऊन आलो आहे, आता तू खुश ना, असं दोघंजणं बोलत असतात. दोघांच्या गप्पा ऐकून अस्मिताला इकडे वाटतं चिंच खाऊ वाटले म्हणजे ही नक्की प्रेग्नेंट आहे, आपल्याला सांगत नाही. आणि इकडे दोघांच्या गप्पा चालू असतात. घाई गडबडीत ती खाली धावत धावत येते आणि आईला सांगू लागते, आई तुला माहिती आहे का वरती ना सायली चिंच आणि बोरं खात आहे. मग आई म्हणते त्यात काय एवढं, अगं चिंच आणि बोरं कळत कसं नाही तुला, नक्कीच दोघंजणं मला आत्या बनवायचा विचार करताय बहुतेक आणि आपल्याला सांगायचं नाही त्यांना आत्ता, आपण सरप्राईज ऐकलं हे त्यांना कळायलाच नको. पण अस्मिताच्या आईला ह्या गोष्टी विश्वास नसतो, ती त्या तिला जबरदस्ती चला माझ्यासोबत वरती म्हणत घेऊन चाललेली असते. इकडे सायली त्याला म्हणत असते की तुला कसं कळलं की मला चिंच बोरं खूप आवडतात, तर तो तिला चिडवत असतो. बायकोला काय आवडतं काय नाही आवडत हे नवऱ्याला माहिती असायला हवं, मी त्यातला चांगला नवरा आहे त्याच्यामुळे मला माहिती आहे तुला काय आवडतं, तुझ्यासाठी म्हणूनच मी मुद्दाम चिंच आणि बोरं घेऊन आलो आहे. इकडे दोघांच्या गप्पा नवरा बायकोंच्या दोघीही सासू सून सासून मुलगी ऐकत असते. आता त्या दोघीजणी बाहेर कानोसा घेत असतात. हे दोघं रोमॅन्टिक मूडमध्ये एकमेकांशी बोलत असतात. चिंच खाताना डोळा मारते सायली आणि तो म्हणतो अरे चिंच खाताना डोळा कोणी मारतं का, मी तर तुला असाही मारू शकतो. असं गप्पा चालू असताना दरवाजाच्या तोडून जातो आणि अस्मिता आणि आई दरवाजातनं आत पडल्या जातात. आणि अर्जुन म्हणतो तुम्ही दोघीजणी काय करताय. त्यावेळेला अस्मिता उलटी पालटी काय काय जे जमेल तसे कारणं देऊ लागते आणि अर्जुन तिला हसून म्हणतो तू ना त्या तन्वीची मैत्रीण आहे, कसं सिद्ध करतेस ना तू, तुला खरं बोलता नाही येत का, दरवेळेला खोटंच बोलायला हवं का.
मग ती म्हणते हो मी तुमच्या दोघांच्या गप्पा ऐकत होते. तुला चिंचा खाऊ आवडते सायली, अय्या असं छानशा याच्यात ती विचारते आणि ही पण बाई मस्त लाजते. आता लाजली म्हणजे बहुतेक हिला खरंच दिवस गेले की काय म्हणून कल्पनाही अंदाज बांधू लागते. मग तुम्ही दोघांनी विचार केला आहे का आणि मला आजी आणि हिला आत्या बनवताय का तुम्ही, असं म्हटल्यानंतर दोघंही हसू लागतात आणि अय्या असं काही नाही असं म्हणत तिथे सायली सांगू लागते चिंचा आणि बोर खाणं म्हणजे दिवस गेले असंच तुमचा अर्थ ना, असं असतं का? अहो खाऊ वाटलं म्हणजे मला लहानपणापासून खूप आवडतात. तर त्यात आर सायली अर्जुनला म्हणते तुम्ही का आणलं ते सांगा. तर बायकोच्या आवडीनिवडीमध्ये चिंच आणि बोर होती म्हणून तिच्यासाठी मी खायला आणलं, विशेष असं काही नाही. आणि असतं तर आम्ही तुमच्यापासून लपवून ठेवू का, असं म्हणत दोघीजणींना मग खूप ग कसतरी होऊ लागतं की आम्ही तुमच्या गप्पा चोरून ऐकल्या म्हणून. मग सायली ही अस्मिताकडे जाते आणि तिला म्हणते चिंच आणि बोरं खायला तर सध्या तुम्हाला आवडलं पाहिजे असं म्हणत ती त्या दोघींनाही चिंच आणि बोरं भरवू लागते. आणि खरंच अर्जुन म्हणतो ही माणसं सायलीने तिच्या चांगल्या स्वभावाने चांगल्या प्रेमाळ वृत्तीने कमवले आहे, हीच तिची खरी कमाई आहे. तिने मिळवलेलं इतक्या दिवसाचं हे तिचं चांगलं काम आहे. इकडे प्रिया मात्र विचारात पडलेली असते, नागोबा माझ्या बाबतीत इतका चांगला कसा वागू लागलाय, त्याच्या मनात नक्की चाललंय तरी काय, आता हे शोधून तरी काढायलाच हवं. कारण त्या अर्धबिंडोक डोक्यावाल्या माणसाला हा सांगत होता की ती चुकली आहे, तिला माफ कर, तिला घरात घे. इतकं चांगलं वागून माझ्या बाबतीत हे नवीन काहीतरी प्लॅन तर बनवत नसतील ना, ह्या प्लॅनला आता आम्हाला उधळून लावावंच लागेल म्हणून प्रिया आता कंबर कसते. इकडे महिपतने हवालदारला बोलवलेलं असतं आणि त्याचा चांगला मानपान तो करतो, त्याला बसवतो, त्याला सांगू लागतो माझं एक महत्त्वाचं काम आहे. एक फोटो तो त्या हवालदाराला देतो आणि हा फोटो तुझ्या मेंदूत चांगला छापून घे, या पे फोटोतली मुलगी आपल्याला वीस वर्षापूर्वी हरवली असा मेसेज असेल तर ती मुलगी शोधायची आहे. तर ह्या मुलीचा फोटो पाहून तू वीस वर्षापूर्वीचे सगळे रजिस्टर खोलून ह्या सगळ्या माहित्या मला जमा करून आणून द्यायच्या. आता इकडे काम खूप अवघड आहे असं म्हणत हवालदार बोलत असताना नागराज एक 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 पैशाचा बंडल काढतो. महिपत ढीगभर पैसे त्याच्या हातात ठेवतो आणि म्हणतो आत्ता काम अवघड नाही ना? मग हवालदार म्हणतो हो आता काम सोपं होईल. इकडे सायली विचारत असते, तिला ते क्षण आठवतात जेव्हा प्रतिमाला तव्यावर ढकलण्यासाठी प्रिया जोरात येत असते आणि त्याच वेळेला सायलीने पाहून त्यांना थांबवलेलं असतं. इकडे अर्जुन पाहतो की ही कुठल्या विचारात एवढी मग्न झाली आहे, काय विचार करत असेल, कसलं टेन्शन घेतलं आता हिने. मग तो तिला तिच्याजवळ जाऊन तिला हाक मारू लागतो, पण ती इतकी गुंग असते तिचं अजिबात लक्ष नसतं. मग अर्जुन तिला हात लावून विचारतो अगं काय विचार करते एवढा, काय झालंय का? तर ती सांगू लागते खरं तर मला आता प्रतिमा आत्याची काळजी वाटते, प्रियाचा स्वभाव तुम्हाला माहितीच आहे कसा आहे आणि तिच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे विश्वासघात होणं हे ठरलेलंच.
इकडे लगेचच नागोबाच्या रूममध्ये जाऊन सा तन्वी काकूशी गोड गोड बोलून काही माहिती काढण्याचा प्रयत्न करू लागते आणि सुमन काकू सुमन काकू म्हणत आत घुसते. सुमन काकू तिच्याशी बोलत नसते, काय काम आहे म्हणून विचारते. मग ती आपला केविलवाणा चेहरा करत तिच्या काकूला म्हणू लागते की काकू, तू मला कधी माफ करशील गं? तुझ्याशी बोलायला, तुझ्या प्रेमाला मी किती आसुसले आहे माहिती आहे का? आणि खरंच मी मनापासून तुझी स्व माफी मागते. तर सुमन म्हणते, माझी माफी मागायची काही गरज नाही, तुझ्या आईबापाची माफी माग, मी कोण तुला माफ करणारी किंवा ना करणारी. इकडे सायलीला प्रियाबाबत टेन्शन असतं की ती नक्की काहीतरी असं करणार की ज्यामुळे आपल्या प्रतिमा आत्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. आज काय घडलं माहिती आहे का? मी जेव्हा त्यांच्या घरी गेले तर ती तिला ढकलण्यासाठी प्रिया मागे उभी होती आणि मी बोल हाक मारल्यानंतर लगेचच तिथून प्रतिमा आत्या सरकली आणि तिचा हात तव्यावर गेला आणि त्या तिच्या तव्यावर गेल्यानंतर हाताला फोड आलेले असतात. तेव्हा मी तिथे बाम घेऊन गेले आणि तिच्या हाताला कचा कचा तो बाम चोळून तिला चांगलीच अद्दल घडवली आहे. आता अर्जुन इथे चवतळतो, अर्जुन चिडतो आणि म्हणतो मी आत्ताच्या आत्ता जातो आणि त्या मुलीला त्यांच्या घरातनं बाहेर काढतो, नाही तर आपल्या रविराज मा काकाला आणि आत्याला तिने काही केलं तर. आता सायली म्हणते असं नाही करू शकणार आपण, कारण प्रतिमा आत्याने निर्णय घेतला की तिला घरात ठेवायचं, ती त्यांची काही झाली तर मुलगी आहे ना. इकडे मात्र तन्वी सुमन काकूला स्वतःच्या बाजूने वळवण्यासाठी इमोशनल ब्लॅकमेल करू लागते. बघ ना गं, मला कसं केलं महिपतनी, त्याच्यामुळे माझ्या हाताला लागलं, हे झालं ते झालं, मी किती काय काय सहन करते, महिपतनी मला किती त्रास दिला जेलमध्ये पण जेलच्या बाहेर पण. इकडे सगळं काही ती बोलत असताना ती पाठीमागनं तिला खानाखुणा करून तिचा जीव घ्यावा की काय असं प्रियाला वाटत असतं. सुमन काकू मात्र काही केल्या तिचं मन वळवायला तयार नसते. तन्वीच्या बाजूने ती स्वतःचं मतही मांडत नाही, प्रेमाने तिच्याशी बोलतही नाही. ही गोष्ट तिला खटकू लागते. काकी तू मला माफ केलंस की नाही सांग ना. मग काकी हां म्हणून मान डोलवते. अय्या बरं झालं तू मला माफ केलंस, तू माफ केलं, आता नागराज काकाचीही मला माफी मागायची, कुठे आहे काका गं, मला त्यांच्याशी पण बोलायचं आहे असं म्हणत ती काकूला विचारू लागते. तर सुमन काकू म्हणते बाहेर गेले. बाहेर कुठे गेले गं, तुला सांगून गेले असतील ना. मग ती लगेच म्हणते नाही मला माहीत नाही कुठे गेले. आता इथे प्रिया thank you हां तुम्हाला माफ केलं म्हणून बाहेर येते आणि बाहेर जाऊन विचार करते, हा नागोबा इथे नाही म्हणजे नक्कीच महिपतच्या घरी जाऊन काहीतरी प्लॅन बनवत असेल, माझ्या विरोधातच काहीतरी चालू असेल, मला आता त्यांचा लवकरात लवकर प्लॅन उधळावाच लागेल. म्हणून इथे प्रिया आता काळजीत असते. सायली मात्र इथे अर्जुनला समजवत असते की मायलेकींचं नातं किती महत्त्वाचं असतं, किती प्रेमाचं असतं. आता आपण तिथे जाऊन स्वतःने सांगू शकत नाही हम तुमच्या मुलीला बाहेर काढा. प्रतिमा आत्याने स्वतः निर्णय घेतला स्वतःच्या मुलीला घरामध्ये ठेवण्याचा. आता ती आणि तिचं नशीब. पण एवढं मात्र नक्की आहे की प्रिया खूप घातकी आहे. तिने स्वतःच्या आईला घा घात जखमा होईल ह्या गोष्टीचाही विचार केला नाही, तेव्हा ती दुसरे कोणाचं काय करणार. पण नक्की एक दिवस तिचा स्वभाव बदलेल, ती प्रेमळ होईल, आपल्या अश्विन भाऊजींचा संसारही प्रेमाने चालवेल.
इकडे रात्रीच्या अंधारात मात्र आता हवालदार तो फोटो सापडतोय वीस वर्षापूर्वीचा आणि बघता बघता एक फो फोटो सायलीचाही त्या पोलीसने आणून दिलेला असतो, सुभेदार ह्या मुलीला शोधताय असं म्हणून. आता त्या हवालदारच्या लक्षात येते सुभेदारही दोन मुलींना शोधताय आणि इथे महिपतनी दोन मुलींची माहिती काढायला दिली. हे दोन्ही फोटो सेमच आहे. आता ह्या दोन्ही फोटोंची माहिती काढायची म्हटल्यानंतर एक फोटो जो असतो तो असतो प्रियाचा. प्रियाचा फोटो हा गुन्हेगारी ह्या पट्ट्यात हरवलेली मुलगी आणि ती मुलगी चोर बाईची मुलगी होती जी पाकिटं मारायची सिग्नलवरती. आणि हवालदार तो फोटो पाहून ओळखतो की वीस वर्षापूर्वी एक बाई होती जिच्याकडे चार पाच मुली होत्या, त्या मुलींना ती सिग्नलवरती चोरी करायला पाठवायची. ती बाई कुठे आहे मला माहिती आहे, मी तिचा पत्ता तुला शोधून उद्या सांगतो, असा हवालदार दुसऱ्या हवालदाराला दाराला सांगतो. मग एवढी महत्त्वाची माहिती मिळाली बरं झालं. आता ते सगळे कागदपत्र त्याने एका फाईलला लावलेले असतात. इकडे महिपतला काळजी पडलेली असते की काहीतरी रेकॉर्ड त्या प्रियाचं मिळायला हवा, त्या प्रियाचा रेकॉर्ड मिळाला मिळाला आपण आता नवीन प्लॅन सुरुवात करू. इकडे हवालदार माहिती सांगू लागतो की ती तुम्ही जी फोटो दिला ती मुलगी गुन्हेगारी क्षेत्रातली मुलगी आहे, तिच्या आईवडिलांचा पत्ता उद्या मला मिळणार आहे. इकडे महिपत म्हणतो उद्या नाही, लवकरात लवकर शोधायचं आणि माझ्यासमोर ते माणसं आणून उभी करायची. इथे नागराज आणि महिपतने प्रियाविरोधात हा सगळा प्लॅन केला आहे. आता स्वतः महिपतच सगळं सत्य हे रविराजसमोर ठेवणार, तुझ्या मुलीला कुठे ठेवलं आहे आणि तू ज्या मुलीला तन्वीला प्रियाला तन्वी मानतोय ती मुलगी गुन्हेगार आहे. इकडे पोलीस विचारतात तुम्हाला काय माहिती मिळाली का हवालदाराला? मग हवालदार म्हणतो नाही नाही मिळाली, खूप अवघड आहे, मला नाही वाटत ही माहिती मिळेल. मग पोल हवालदाराला तो जायला सांगतो आणि रविराज अर्जुन रवि सोबत इथे पोलीस बोलत असताना हवालदारचा तोल जातो, त्याच्या हातातली फाईल पडते, सगळे कागद इकडे तिकडे अस्तव्यस्त पडू लागतात आणि ते सगळं उचलण्याची साठी मदत करू लागतो अर्जुन. आणि अर्जुनला आता प्रियाचा फोटो आणि त्या तिची गुन्हेगारीची माहिती मिळणार का? त्या फोटोपर्यंत हात पोचता क्षणी हवालदार तिथे जातो, पटापटा ते पेपर त्याच्या हातातनं खेचून घेतो. आणि इकडे घरी आल्यानंतर सायलीला अर्जुन सांगू लागतो की तुझं गाठोडं आणि प्रियाचं गाठोडं लंपस झालं आहे आणि ते काही केलं सापडत नाही, ते सापडायचं कामही पोलीस म्हणतात की खूप अवघड आहे, मग आता कसं करायचं? तर तन्वी आपल्या सायलीला एक गोष्ट आठवते की प्रिया काय काय करू शकते, तिचं ते गाठोडं शोधण्यासाठी मला एक आयडिया सुचली आहे, ती आयडिया काम करणार का? इकडे महिपतच्या हाती प्रियाच्या घरच्यांचा पत्ता लागल्यानंतर तो एक मोठा धमाका करणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.